नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता दहावी विषय इतिहास यामधील पाठ क्रमांक सात खेळ आणि इतिहास या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. बघूया पहिला प्रश्न. प्रश्न क्रमांक एक, त्यामध्ये अ दिलेला आहे, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. त्यामध्ये एक दिला आहे, ऑलिम्पिक स्पर्धांची परंपरा डॅश डॅश येथे सुरू झाली. यातील ऑप्शन्स आहे या प्रकारे, चार ऑप्शन्स दिलेले आहे, ग्रीस, रोम, भारत आणि चीन. याचं योग्य उत्तर आहे ग्रीस. म्हणजे ऑलिम्पिक स्पर्धांची परंपरा ग्रीस येथे सुरू झाली. दुसरं बघणार आहोत विधान, महाराष्ट्रात तयार होणाऱ्या लाकडी बाहुलीला डॅश डॅश म्हणत. याचे सुद्धा चार पर्याय आहे. पहिला पर्याय आहे ठकी, दुसरा पर्याय आहे कालीचंडिका, तिसरा पर्याय आहे गंगावती आणि चौथा पर्याय आहे चंपावती. याचं योग्य उत्तर आहे ठकी. म्हणजे महाराष्ट्रात तयार होणाऱ्या लाकडी बाहुलीला ठकी म्हणत. पुढचा प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक ब, पुढीलपैकी चुकीची जोडी ओळखून लिहा. बघा आता या ठिकाणी काही जोड्या दिलेल्या आहे या प्रकारे, त्यातील चुकीची जोडी आपल्याला ओळखायची आहे. पहिलं दिलेलं आहे मल्लखांब शारीरिक कसरतीचे खेळ, दुसरं वॉटर पोलो पाण्यातील खेळ, तिसरं स्केटिंग साहसी खेळ आणि बुद्धिबळ मैदानी खेळ. यातील चुकीची जोडी कोणती? तर बुद्धिबळ मैदानी खेळ ही चुकीची जोडी आहे आणि दुरुस्त जोडी आहे बुद्धिबळ बैठे खेळ. पुढचं बघणार आहोत प्रश्न क्रमांक दोन, टिपा लिहा. बघा आता या ठिकाणी खेळणी आणि उत्सव याबद्दल आपल्याला माहिती लिहायची आहे. खेळणी आणि उत्सव याचं उत्तर आहे, उत्सव व खेळणी यांचा प्राचीन काळापासूनच घनिष्ठ संबंध आहे. पहिला पॉइंट आहे, विविध संस्कृतीत आणि धर्मात उत्सव प्रसंगी विविध खेळण्यांनी सजावट केली जाते. लहान मुलांना खेळण्याचे वाटप केले जाते. सांताक्लॉज नाताळमध्ये मुलांना खेळणीच देऊन जातो. दुसरा पॉइंट आहे, दीपावलीच्या उत्सवात महाराष्ट्रात मातीच्या किल्ल्यांवर शिवराय व सैनिकांच्या प्रतिमा ठेवतात, ती खेळणीच असतात. तिसरा पॉइंट आहे, गावोगावी जत्रा व उत्सव प्रसंगी बाजारात मोठ्या प्रमाणात खेळण्यांची दुकाने लागतात. आणि पुढचा पॉइंट आहे, बैलपोळा, नागपंचमी अशा सणांप्रसंगी मातीचे बैल, गाडी, नागोबा अशी खेळणी तयार केली जातात. अशा प्रकारे आपण या ठिकाणी खेळणी आणि उत्सव या संदर्भात माहिती लिहिलेली आहे. पुढची टीप बघणार आहोत. दुसरी टीप आहे खेळ व चित्रपट. त्याचं उत्तर आहे या प्रकारे. पहिला पॉइंट आहे, पूर्वीच्या चित्रपटांमधून नायक नायिका खेळ खेळत असल्याची किंवा खेळांची दृश्ये दाखवली जात असत.
दुसरा पॉइंट, अलीकडच्या काळात खेळ आणि खेळाडूंचा जीवनपट दाखवणारे हिंदी इंग्रजी चित्रपट निघाले आहेत. लगान, दंगल तसेच क्रिकेट, कुस्ती खेळांशी संबंधित चित्रपट निघाले आहेत. तिसरा पॉइंट आहे, मेरीकॉम, फोगट भगिनी या खेळाडूंच्या जीवनावर चित्रपट निघाले आहेत. चौथा पॉइंट आहे, प्रसिद्ध धावपटू मिल्खा सिंग, भारतरत्न सचिन तेंडुलकर आणि क्रिकेटपटू महेंद्रसिंग धोनी यांच्या कारकिर्दीवरही चित्रपट निघाले. एकूण खेळ व चित्रपट यांचा संबंध मूकपटापासून आजपर्यंत घनिष्ठ राहिलेला आहे. अशा प्रकारे या ठिकाणी खेळ व चित्रपट याबद्दल आपण माहिती लिहिलेली आहे. पुढचं बघणार आहोत प्रश्न क्रमांक तीन, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. पहिलं विधान आहे, सध्याच्या काळात खेळाचे अर्थकारण बदललेले आहे. याचं उत्तर आहे या प्रकारे. पहिला पॉइंट आहे, विसाव्या एकविसाव्या शतकात खेळांचे आंतरराष्ट्रीयकरण झाले आहे. दुसरा पॉइंट, प्रत्येक खेळाचे थेट प्रक्षेपण जगाच्या कानाकोपऱ्यात एकाच वेळी होत असते. तिसरा पॉइंट आहे, हौशी खेळाडू शिकण्यासाठी, प्रेक्षक मनोरंजनासाठी आणि निवृत्त खेळाडू समालोचनासाठी वाहिन्यांवर येतात. पुढचा पॉइंट आहे, मोठा प्रेक्षक वर्ग सामने पाहतो, त्यामुळे कंपन्या मोठ्या प्रमाणात पैसा खर्च करून आपल्या उत्पादनांच्या जाहिराती खेळांच्या प्रक्षेपणादरम्यान करीत असतात. या कारणांमुळे सध्याच्या काळात खेळाचे अर्थकारण बदलले आहे. पुढचा प्रश्न बघणार आहोत. त्यातील पहिला प्रश्न दिला आहे, खेळ आणि इतिहास यांच्यातील परस्पर संबंध स्पष्ट करा. या प्रकारे आपण ते परस्पर संबंध स्पष्ट करू शकतो. खेळ आणि इतिहास यांच्यातील परस्पर संबंध घनिष्ठ आहेत. पहिला पॉइंट आहे, खेळांवर लिखाण करणाऱ्या लेखकांना त्या खेळांचा इतिहास माहीत असावाच लागतो. दुसरा पॉइंट आहे, खेळाची समीक्षा करण्यासाठी त्या समीक्षकाला भूतकाळातील खेळाडूंचं खेळाचं कौशल्य माहीत असावे लागते. तिसरा पॉइंट आहे, ऑलिम्पिक, एशियाड, राष्ट्रकुल अशा आंतरराष्ट्रीय स्पर्धांची माहिती, खेळाडूची वैशिष्ट्ये असा संदर्भ देण्यासाठी समीक्षकाला इतिहासाचा आधार घ्यावाच लागतो. चौथा पॉइंट आहे, विविध स्पर्धांचे आकाशवाणीवरून, दूरदर्शनवरून या वाहिन्यांवरून समालोचन करताना समालोचकाला त्या खेळाचा इतिहास, गाजलेले खेळाडू, त्यांचे विक्रम इत्यादी संबंधी माहिती द्यावी लागते, तरच त्याचे समालोचन रंजक होते. खेळाडूंनाही आपल्या प्रतिस्पर्ध्याचा इतिहास माहीत असावा लागतो. अशा प्रकारे या ठिकाणी खेळ आणि इतिहास याच्यातील हा परस्पर संबंध स्पष्ट केलेला आहे. थोडक्यात खेळाशी संबंधित सर्व घटकांना खेळाचा इतिहास माहीत करून घ्यावाच लागतो.
पुढचा प्रश्न बघणार आहोत. मैदानी खेळ व बैठे खेळ यांच्यातील फरक स्पष्ट करा. बघा, या प्रकारे आपण तो फरक स्पष्ट करणार आहोत. या प्रकारे आपण सुरुवातीला सर्व मुद्दे या प्रकारे लिहून घेणार आहोत, नंतर आपण त्यांचं वाचन करूया. बघा, आता मैदानी खेळाबद्दल आपण वाचणार आहोत. मैदानी खेळ मैदानात उभे राहून खेळायचे असतात, तर बैठे खेळ बसूनच खेळावे लागतात. मैदानी खेळासाठी कसरतीची व कौशल्याची गरज असते, तर बैठ्या खेळांमध्ये तुलनेने कमी कसरतीची व कौशल्यांची गरज असते. मैदानी खेळांना शारीरिक क्षमतेची, शक्तीची गरज असते, तर बैठे खेळांमध्ये काय आहे, या खेळांना शारीरिक क्षमतेची, शक्तीची गरज नसते. मैदानी खेळांचा दिलेला आहे. मैदानी खेळांना थरारकता, रोमांच असतो, आनंदही अधिक मिळतो, तर बैठ्या खेळात थरारकता नसते, रोमांच नसल्याने आनंद कमी मिळतो. मैदानी खेळांचं दिलं आहे, शक्ती अधिक खर्च झाल्याने या खेळात थकवा लवकर येतो, परंतु बैठे खेळामध्ये शक्तीची गरज नसल्याने या खेळांमध्ये थकवा लवकर येत नाही. मैदानी खेळांमध्ये कबड्डी, हॉकी, खो खो, क्रिकेट अशा देशी विदेशी खेळांचा समावेश होतो, तर बैठ्या खेळांमध्ये बुद्धिबळ, सारीपाट, पत्ते इत्यादी खेळांचा समावेश होतो. अशा प्रकारे या ठिकाणी मैदानी खेळ व बैठे खेळ यांच्यातील फरक आपण स्पष्ट केलेला आहे. पुढचा प्रश्न आहे उपक्रम. या ठिकाणी आपल्याला तुमच्या आवडीच्या खेळाची व त्या खेळाशी संबंधित खेळाडूंची माहिती हा उपक्रम करायचा आहे. बघा, आता या प्रकारे आपण ही माहिती लिहू शकतो. माझा आवडता खेळ म्हणजे फुटबॉल. मला लहानपणापासूनच फुटबॉल खेळायला आवडते. हा खेळ सांघिक म्हणजे दोन संघ मिळून खेळतात. तसेच दोन संघ हा सामना एकमेकांविरुद्ध खेळतात आणि प्रत्येक संघाने बॉलला आपल्या लक्षात आणले पाहिजे, त्याप्रमाणे त्यांना त्याचे गुण मिळतात. दोन्ही संघात प्रत्येकी अकरा अकरा खेळाडू असतात. फुटबॉल वर्ल्ड कपला फिफा या नावाने ओळखले जाते. हा खेळ दर चार वर्षांनी होतो. तसेच वर्ल्ड कप फुटबॉलमध्ये दोन हजार चौदाला जर्मनी देश जिंकला होता. Pepe, Zidane, Ronaldinho, Ronaldo, Lionel Messi, Cristiano Ronaldo, Mesut Ozil, Zidane इत्यादी फुटबॉलच्या इतिहासातील सर्वोत्कृष्ट खेळाडू मानले जातात. पुढचा प्रश्न बघणार आहोत. पुढचा उपक्रम आहे या प्रकारे क्रिकेटपटूंवरील पुस्तके, माहितीपट, चित्रपट यातून खेळाडूंना त्या खेळासाठी किती कष्ट घ्यावे लागतात यावर चर्चा करा. पहिलं म्हणजे प्रशिक्षण घ्यावं लागतं. खेळाडू व्हायला प्रशिक्षणाची आवश्यकता आहे. योग्य प्रमुखांकित कोचिंग, ट्रेनिंग आणि व्यायामांसाठी समर्पित राहावे लागते. नंतर त्यांच्यामध्ये संयम असावा लागतो. खेळाडूंना खूप संयम आवश्यक आहे. नियमित व्यायाम, आहार व्यवस्थापन आणि सुख आरोग्याच्या अनुभवांसाठी संयमित जीवनशैली जरुरी आहे.
पुढचा आहे दृढ संकल्प. दृढ संकल्प असण्यासाठी उद्देश आवश्यक आहे. दुःख, असफलता आणणाऱ्या संकटांपूर्वी सचेत राहावे लागते. पुढचं संघटना आणि सहयोग. आपल्या उद्देशाला पूर्ण करण्यासाठी दुसऱ्या खेळाडूंशी संघटनेची आवश्यकता आहे. त्यांच्या सहकार्यांच्या त्यांना सहाय्यकाच्या सूचना, समर्थन आणि सलग संघटनेची आवश्यकता आहे. पुढचा पॉइंट आहे तत्वज्ञान आणि उन्नती. खेळाडूने आपल्या खेळाच्या क्षेत्रातील नवीन तत्वज्ञानाचा अभ्यास करणे आवश्यक आहे. त्यासाठी अनुसंधान करणे, पूर्णपणे प्रमुख तंत्रज्ञान मिळवणे आणि नवीन तंत्रज्ञान वापरण्याच्या उपायांची शोध करणे आवश्यक आहे. पुढचं आहे आत्मविश्वास आणि मानसिक स्थिरता. खेळाडूने संघर्षात आपल्या आत्मविश्वासाची आवश्यकता आहे. मानसिक स्थिरता आणि मनोबल ही क्षेत्रात महत्त्वपूर्ण आहे. पुढचा पॉइंट आहे परिश्रम. खेळाडूने पूर्णपणे परिश्रम करणे आवश्यक आहे. उच्च स्तराच्या प्रमाणांसाठी परिश्रम आणि प्रतिसाद तयार करण्याची क्षमता आवश्यक आहे. पुढचा पॉइंट आहे योग्य आहार. खेळाडूने योग्य आहार घेण्याची आवश्यकता आहे. त्यापुरते पोटाच्या आवश्यकतांसाठी पोटाचे व्यवस्थापन, प्रोटीन, कॅल्शियम आणि अन्य महत्त्वपूर्ण पोषण सामग्रीची देखील आवश्यकता आहे. अशा प्रकारे आज आपण या पाठाचा स्वाध्याय पाहिला. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कॉमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.